चिपळूण नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्यानंतर 8 नोव्हेंबर रोजी मी मुंबईमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांची मुंबईत जाऊन मी भेट घेतली. आमच्या तालुक्यामध्ये पक्षाने नेमलेले निरीक्षक आबा दळवी, सन्माननीय शशांकजी बावस्कर यांनी चिपळूण दौरा केला आणि दौऱ्यामध्ये चिपळूण नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली. त्यांच्या भेट झाल्यानंतर मी प्रदेशाध्यक्षांनी त्यांच्याकडून रिपोर्ट मागितला. त्यावेळेला रिपोर्ट हा काँग्रेसच्या बाजून पॉझिटिव्ह होता, म्हणून सपकाळ साहेबांनी मला चिपळूणचा नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळणार आणि तुम्ही तिकीट आग्रहाने मागावे आणि आघाडीमध्ये काँग्रेसला नगराध्यक्षपद मिळायला पाहिजे आणि लियाकत शाह हेच आमचे उमेदवार असणार असे त्यांनी मला आश्वासन दिले. त्याच्यानंतर आम्ही चिपळूणमध्ये येऊन महाविकास आघाडी व्हावी यासाठी मुळात प्रयत्न करत होतो. पण प्रयत्न करण्याच्या आधीच इथले माजी आमदार रमेशभाई कदम यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार मीच अशी घोषणा केली. त्या कारणामुळे आम्ही शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित बैठक झाली नाही, पण शिवसेना आणि काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा चर्चा आणि बैठका झाल्या. गेली शहरामध्ये 40 वर्ष, त्यातली 30-32 वर्ष सत्ता ही राष्ट्रवादी आणि रमेशभाई कदमांच्याच हातात होती. आज जी काही शहरात परिस्थिती आहे, जी खड्डे आहेत, गटार आहेत, मटण मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे, अनेक विकासात्मक कामं आहेत, ही कामं सगळी अर्धवट पडलेली आहेत आणि ही सर्व रमेश कदम गटाकडे सत्ता असतानाच झालेली आहे. या शहराचं एक प्रकारे वाटोळ लावण्यात आलेलं आहे. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी शहरात गेल्यानंतर ज्या पद्धतीने विकास तिथं केलेला आहे त्या पद्धतीने चिपळूणचा विकास झालेला नाही. त्यामुळे आम्ही सन्माननीय भास्करशेठ जाधव गुहागरचे आमदार यांच्याबरोबरही चर्चा करताना आम्ही सांगितलं की गेले 30 वर्ष ज्या माणसाशी आपण संघर्ष केला, ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर भिडले, त्यांच्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्तेही रमेशभाई कदमबरोबर आघाडी करण्यास तयार नाही आणि काँग्रेसची प्रत्येक वेळेला गळचेपी केलेली आहे आणि काँग्रेसची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आम्हीही रमेशभाई कदमांबरोबर आघाडी करणार नाही.
चर्चा चालू होत्या, त्यामधून काँग्रेसनं आम्ही किती सीट मागाव्या म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला 12 सीट द्यावा आणि शिवसेनेने 16 सीट द्याव्या. मुळातच नंतर आमची चर्चा विनायक राऊत साहेब, भास्कर शेठ जाधव यांच्याशी पॉझिटिव्हली चालत होती आणि त्या पद्धतीने चर्चा होत होती. आम्ही उमेदवार शोधत होतो. गेले 2.5 वर्ष मी शहरामध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे, जनतेमध्ये मी फिरल्यानंतर गेले 1-2 महिन्यात जो प्रतिसाद मिळत आहे त्या प्रतिसादाच्या जीवावर आज मला खात्री आहे की चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष जनता आपल्याला संधी देण्यास इच्छुक आहे. म्हणून मी पक्षाकडेही ठाम भूमिका केली आणि आमच्या आघाडी मित्रांकडे केली. मुळातच विनायक राऊत साहेब, हुसेनभाई दलवाई साहेब यांनी मातोश्रीवर ही चर्चा केली की चिपळूणचं नगराध्यक्षपदावर काय तोडगा करायचा. इथपर्यंत चर्चा झाली असताना दिनांक 15 तारखेला मी पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून AB form लावून उमेदवारी अर्ज भरला. त्या दिवशी रमेशभाई कदमांनी भरला आणि आमचे शिवसेनेचे राजू देवळेकर यांनीही भरला. कारण आम्ही तडजोड करणार, कोणीतरी माघार जाणार, महाविकास आघाडी व्हावी. सर्व जनमतात एक रोष आहे की गेले जे 7-8 वर्ष नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कारभार चालला त्या कारभारावर जनतेचा रोष होता. म्हणून आम्ही शिवसेना आणि काँग्रेस आघाडी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. शिवसेनेबरोबर आमची बोलणी आजही चालू आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करत आहोत. शिवसेनेनं आम्हाला 12 सीट जागा सोडलेल्या आहेत आणि त्यांनी 16 जागा, अशी आमची प्रारूप चर्चा झाली आणि आघाडी ही शिवसेना काँग्रेस आघाडी ही जाहीर होणार होती. परंतु 17 तारखेला 16 तारखेला माननीय प्रांतसाहेबांनी मला सांगितलं की तुझ्या फॉर्ममध्ये त्रुटी आहे, तेव्हा तुझा फॉर्म बाद होऊ शकतो, तू आणखीन ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेव. मी 16 तारखेला रात्रभर तो फॉर्म तयार केला आणि अपक्ष म्हणून आणखीन एक उमेदवारी फॉर्म अर्ज मी भरला. अल्लाच्या कृपेने या ईश्वराच्या कृपेने की मला काय सुचलं म्हणून मी अपक्ष भरून ठेवला. मुळातच माननीय प्रदेशचे सचिव रमेश कीर, रमेश कदम, आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घात या सर्वांनी माझा गेले 20 वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे. 10 वर्ष शहर अध्यक्षपद होतो, 2 वर्ष मी तालुका अध्यक्षपद भूषवलं. या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे मी काल प्रदेश अध्यक्षांच्या गोष्ट कानावर आणली की 17 तारखेला यांनी सुधीर शिंदे जे शिंदे गटाचे आहेत त्यांना AB form दिला आणि त्या AB फॉर्ममध्ये पर्याय लियाकत सत्तार शाह हे लिहून ठेवलं.
आणि जो एबी फॉर्म सुधीर शिंदेना दिला याची कल्पना मला दिली नाही शेवटपर्यंत. हे मोठं षडयंत्र आहे आणि या सर्वांनी हा घातपात केलेला आहे की शहरामध्ये आज काँग्रेस वाढत आहे, काँग्रेसला रोखण्यासाठी, लियाकत शाहला रोखण्यासाठी एका समाजातील व्यक्ती पुढे जाते, प्रगती करते, उद्या शहराचा नगराध्यक्ष बनू शकतो, म्हणून हा सर्व इथल्या प्रस्थापिकांनी आखलेला डाव होता. आज हा जो डाव आहे हा सर्व मला आज उघडकीस आला. प्रदेश अध्यक्षांनी सोनलक्ष्मी घाग मॅडम यांना फोनवरून सांगितलं की जी काय तुम्ही चूक केली आहे, सुधीर शिंदे यांना आज दुपारी 3 वाजेपर्यंत माघार घ्यायला सांगा. सुधीर शिंदे यांनी माघार न घेतल्यामुळे मी अपक्ष उमेदवार ठरलो. मुळात सुधीर शिंदे पक्षात नव्हतेच, काँग्रेस सोडून शिंदे गटात गेले होते. त्यांना एबी फॉर्म देणं ही जिल्हाध्यक्षाची मोठी चूक होती, हे मी त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी त्यांना फोन करून ताबडतोब सांगितलं, तुम्ही चूक केली आहे, त्यांना माघार घ्यायला सांगा. आज एवढी पक्षाचा मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि पक्षाने माझ्यावर कोणताही अन्याय केला नाही. प्रदेशाध्यक्ष माझ्याबरोबर होते, दलवाई साहेब होते, विनायकजी राऊत साहेब होते, शिवसेनेचे मोठे मोठे नेते मला पाठिंबा देत होते की शहरामध्ये आपण शिवसेना काँग्रेस आघाडी करून आपण निवडणूक लढवावी. परंतु सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे या सगळ्या घडामोडींना उलट्या सुलट्या घडामोडी घडलेल्या आहेत शहरामध्ये. आमची आजही चर्चा चालू आहे आणि हे चालू आहे की आम्ही 12-16 जागांवरती, आम्हाला 12 आणि शिवसेनेला जे विनायक राऊत साहेब आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी, यांचं आमचं संगनमत झालेलं आहे की या सीटा लढवणार. परंतु नगराध्यक्ष जर पदात सुटायच्या आधी सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे आणि सुधीर शिंदेनी माघार न घेतल्यामुळे हा तिढा आता अडकून पडलेला आहे. जर आता शहराच्या विकासाच्या दृष्टीने असेल की भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीने असेल, या जनतेमधून सर्वसामान्य जनतेला असं वाटत आहे की चिपळूण शहराला नवीन चेहरा दिला पाहिजे. किती वर्ष आपण त्यांना त्यांना संधी देऊन शहराची वाट लावणार? कोणता असा प्रकल्प केलेला आहे? रमेशभाई कदमांच्या घरासमोरील रस्त्यावरील खड्डे त्यांना बुजवता येत नाही. स्वतःची बांधलेली इमारत ती आज 10 वर्ष पूर्ण करू शकत नाही, तर शहराचा काय विकास करणार? त्यांची उमेदवारी आम्ही महाविकास आघाडी म्हणून जाहीर केलेली नाही. शिवसेना आता वेगळी लढत आहे, त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार राजू शेठ देवळेकर आहेत. काँग्रेसचा नगराध्यक्ष जरी माझ्याशी जे घातपात झालेला आहे तरी काँग्रेसचा खरा नगराध्यक्ष आणि खरा चेहरा हा मीच आहे आणि मी अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहे. मी माझा राजीनामा मेल करून प्रदेश अध्यक्षांना पाठवलेला आहे. एक प्रकारे हा अन्याय आहे. मुस्लिम समाजाची मतं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी 2-2 3-3 उमेदवार उभे केलेत एकमेकांना पाडायला, पण मुस्लिम समाजाचा यांना नगराध्यक्ष नको म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे.
राजीनामा पाठवल्यानंतर किंवा तुमची ही सगळी गळचेपी झाल्यानंतर वरिष्ठांकडनं काय तुम्हाला फोन वगैरे आले किंवा त्यांना तुम्ही संपर्क साधायचा प्रयत्न केला?
वरिष्ठांशी माझी चर्चा चालू आहे. त्यांनी सांगितलं आहे की सुधीर शिंदे हे पक्षाचे अधिकृत जरी काही त्रुटीमुळे ते जरी नगराध्यक्ष असतील तरी लियाकत शाह हेच आमचा मूळ काँग्रेसचा आणि आमच्या प्रदेशचा लियाकत शाह यांना पाठिंबा राहील.
नाही, पण तसं ते पत्रक आवाहन करणार आहेत का?
आज माझ्या मगाशी दलवाई साहेबांबरोबर चर्चा झाली, ते बोलले प्रदेश अध्यक्षांशी आम्ही बोलून चर्चा करतो आणि ते नक्कीच माझ्यासाठी आव्हान करतील, कारण एवढे मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे ते नक्की पत्र काढतील.
आणि ज्यांनी षडयंत्र रचलं असं तुम्ही म्हणता त्यांच्यावर कारवाईच्या दृष्टीने काय हालचाल आहे तुमची मागणी आहे का?
याच्यावरती आता ते वरिष्ठांचे निर्णय घेतील प्रदेश अध्यक्ष आणि तेच काय तो निर्णय घेतील.
प्रचारादरम्यान जे आहेत ते काँग्रेसचे नगरसेवकांसाठी जे अर्ज ज्यांनी अर्ज भरलेला आहे ते उमेदवार तुमच्यासोबत असणार आहेत की सुधीर शिंदे यांच्यासोबत असणार आहेत?
सर्व नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. एक दोन सुधीर शिंदे आणि मिसेस सोडून सर्व नगरसेवक आता इथं होते, त्यांनी सह्या दिलेल्या आहेत. ह्या सर्व नगरसेवकांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहणार.
लियाकतभाई, सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो तुमचा अर्ज बाद झालेला आहे तो सर्वांना असा प्रश्न पडला की हा बाद कशामुळे झाला. आणि दुसरी गोष्ट, जे काँग्रेसचे उमेदवार म्हणून सुधीर शिंदे समोर आलेले आहेत, तर याला अंतर्गत काँग्रेसमधला काही पाठिंबा आहे का?
100% मी नावासहित सांगितलं, रमेश कीर, सुरेश कातकर, आमच्या जिल्हाध्यक्ष पण यामध्ये चुकीत आहेत. या सर्वांनी हे षडयंत्र रचलेलं आहे. प्रत्येक वेळेला चिपळूणाच्या बाबतीत असंच घडत आहे. काँग्रेस वाढू नये याची ही काळजी घेतली जात आहे.
तुमचा अर्ज बाद होण्याचं कारण काय?
त्यांचं त्यांचं म्हणणं सुधीर शिंदे कारण काय नेमकं?
तुमचा अर्ज बाद होण्याचं कारण काय नेमकं?
माझा अर्ज होण्याचं कारण टेक्निकल प्रिंटिंग मिस्टेकमुळे तिथं आकडे आले नव्हते, दाम्पत्यांची संख्या आली नव्हती, हे प्रांतांनी मला सांगितलं. त्याच्यानंतर मी दुसरा फॉर्म भरतो त्यांना सांगून आलो होतो.
सुधीर शिंदेचं असं म्हणणं येते की ते मागे अर्ज मागे येणार होते, पण त्यांची कुंभार्ली घाटामध्ये दोन गाड्या अडकल्या होत्या, त्यामध्ये अडकले गेले होते, त्यांचं असं म्हणणं येते.
मुळातच सुधीर शिंदे हे ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवशी सोनलक्ष्मी घाग मॅडम, मी प्रत्यक्ष इथं होतो, ते 24 तास चिपळूण शहरात होते. जर त्याच वेळेला सोनलक्ष्मी घाग मॅडमनी सुधीर शेटनी मला तिथं सांगितलं मी माघार घेणार आहे, जर तिथं नेऊन आतमध्ये प्रांत साहेबांसमोर सही केली असती तर हा विषय 2 मिनिटात संपला असता. पण ह्या विषयात त्याही सामील आहेत म्हणून हे प्रकरण 3 दिवस डावललं आणि सुधीर शिंदेना जाणून बुजून पुण्यात पाठवण्यात आलं.
असं नेमकं आपण कसं होऊ शकतो की त्यांना जाणून बुजून पाठवलं? काय नेमका पुरावा काय आपल्याकडे? काय नेमका पुरावा तुम्ही जरा सांगताय?
जी चूक जिल्हाध्यक्षांनी केली होती त्यांनी जर जो 24 तास इथं होता तर त्यांची सही घेऊन ते विषय मोकळा करायचा होता. त्यांना मोकळं कसं सोडलं? ती जबाबदारी त्यांची आहे. जर पक्षाने एकाला एबी फॉर्म दिला तर दुसऱ्याला कोणाला एबी फॉर्म देता कामा नये. तरी सुद्धा तुम्ही मूळ एखाद्या काँग्रेसीला एबी फॉर्म दिला असता तर बरोबर होतं. तुम्ही काल रात्री प्रवेश केलेल्या माणसाला सदस्यही केलं नाही काँग्रेसचं आणि तुम्ही पक्षाचा एबी फॉर्म दिला म्हणजे हे मोठं षडयंत्रच होतं.
त्या एबी फॉर्म वरती पर्याय म्हणून लियाकत शाहचं नाव होतं ना?
कायद्याच्या त्रुटी काय आहेत? 1 नंबर 2 नंबर दिला असता चाललं असतं. नंतर जिल्हाध्यक्षांनी पत्र दिलं असतं की लियाकत शाह अधिकृत किंवा सुधीर शिंदे, ते झालं असतं. पण पर्याय हा शब्द टाकण्यामुळे तिथं सुधीर शिंदेची सही ही गरजेची होती.
तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरला त्यावेळेला एबी फॉर्म मिळून देखील तुम्ही अपक्षाचा फॉर्म भरला, याचा राग असेल का त्यांच्या मनात?
नाही नाही, अपक्षाचा फॉर्म मी 17 तारखेला भरलेला आहे, शेवटच्या आहे दुपारी. पहिले काँग्रेस पक्षाचा भरला, थोडासा मला संशयाचं वातावरण वाटलं म्हणून मी म्हटलं कदाचित हा जरी फॉर्म गेला तरी अपक्ष म्हणून आपण मैदानात राहावं, कारण सर्व चिपळूणच्या नेत्यांची एकच गोची आहे की लियाकत शाह मैदानात नको, लियाकत शाह मैदानातून बाहेर गेले तर सगळ्यांचे डाव आणि हेतू साध्य होत आहे, हा त्यांचा डाव होता आणि त्या पद्धतीने त्यांनी पूर्ण नियोजन करून सर्व प्लॅन केलेला आहे.
आता कोण कोण नगरसेवक तुमच्या बरोबर आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही करणार आहात?
एकूण आम्हाला 12 नगरसेवक आहेत. सुधीर शिंदे आणि सुधीर शिंदे मेसेज आमच्या बरोबर नाही, बाकी 10च्या 10 नगरसेवक आणि एक 11 13 नगरसेवक आहेत. त्यातले 11 नगरसेवक आता येऊन पाठिंबा देऊन गेलेले आहेत.
पहिला फॉर्म भरला तेव्हा तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांना काय बोलला होता? पहिला फॉर्म भरला तेव्हा.
पहिला फॉर्म भरला तेव्हा नेत्या माझ्या बरोबर होत्या, दलवाई साहेब माझ्या बरोबर होते, पक्षाचे नेते माझ्यासोबत होते, सोनलक्ष्मी घाट मॅडम होती. सर्व पत्रकारांनी बघितलं की मी फॉर्म भरला ते.
नगरसेवकची नावं सांगा, पाठिंबा देणार.
कोण कोण नगरसेवक आहेत तुमच्या बरोबर?
नावं सांगा.
नगरसेवक म्हणजे उमेदवार,
उमेदवार,
नगरसेवक नव्हे, अजून
नगरसेवकांचे उमेदवार.
संदीप आगरे,
लिस्ट घ्या आणि लिस्ट वाचून दाखवा.
वाचा, वाचा, तुम्ही वाचा.
वाचा.
इम्तियाज कडू, अजित शंकरराव शिंदे, मिसबा अजगर नाकुदा, संदीप नारायण आगरे, किशोर विठोबा जागुष्टे, त्रिशा मदन घाडगे, वीणा अरविंद जावगर, सफा दिलबर गोटे, स्वाती राजेश दांडेकर, निर्मला मारुती जाधव, जय नयन तुकाराम भोजने असे 11 आहे आणि इथे हे पाठिंब्याचं पत्र दिले.
आता कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या उमेदवारांना घेऊन प्रचार करणार, काय सांगणार नागरिकांना?
खरं म्हणजे चिपळूण शहरामध्ये ओळख लियाकत शाह आणि काँग्रेस ही पक्की आहे. जिल्हाध्यक्ष कोण, वरचे नेते कोण हे सर्वसामान्य चिपळूणच्या जनतेला त्यांना काही घेणं देणं नाही. नेहमी पक्षाशी आणि झगडणारा माणूस म्हणून माझी लोकांपर्यंत माहिती आहे. त्यामुळे हे सर्व नगरसेवक जे निवडून येणार आहेत त्यांच्यासमोर चेहरा तरी तर पाहिजे ना. ही जी काय पक्षाची षडयंत्र काही लोकांनी मिळून जे षडयंत्र केलं आहे तर पक्ष यावरती लवकरच मुंबई प्रदेशवरून अशी मी त्यांना सांगितलं की काढा की लियाकत शाह हे जरी अपक्ष असले तरी ते आमच्या पक्षाचेच उमेदवार आहेत असं पत्र काढावं अशी मी विनंती केलेली आहे.
म्हणजे या सगळ्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
तुम्हाला अपक्ष म्हणून विजयाची किती खात्री आहे? अपक्ष राहून किंवा काँग्रेसचा
जवळजवळ माझे 8 नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्षपदी निवडून आणणार, कारण चिपळूणची निवडणूक ही फार इंटरेस्टिंग होणार आहे. याचा निकाल 2 तारखेला संध्याकाळी लागणार.
आता ज्या चिन्हावर सुधीर शिंदे उभे राहणार आहेत, याच्यामुळे मतविभाजन काय होऊ शकतं का?
सुधीर शिंदे यांना मतं किती पडतील हे मी भाष्य करणं चुकीचं आहे, पण फार कमी मतं त्यांना पडतील, कारण हे शहर आहे आणि आता व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून आपलं जरी चिन्ह नवीन असलं तरी आपण लोकांपर्यंत पोहोचवू, कारण हे नगरसेवक माझ्याबरोबर आहेत आणि आज शेकडो कार्यकर्तेही आहेत आणि चिपळूणची सर्वसामान्य जनता, हातगाडीवाले, फेरीवाले, त्यांची इच्छा आहे की नगराध्यक्ष असा असावा की आम्ही बोलवलं तर तिथं यावा, कोणाच्या बंगल्यावर जायला नको, कोणाच्या शेड भेटत नाही असं व्हायला नको.
तुम्हाला शेवट.
नगराध्यक्ष हा सर्वसामान्य जनतेतला हवा, जनतेचा प्रश्न जाणणारा हवा आणि शहराचा विकास करणारा हवा आणि वेळेला धावून येणारा हवा. यासाठी सर्वसामान्य जनतेनं मला खूप पाठिंबा दिलेला आहे आणि मी जी ही लढाई लढतोय ही माझे सर्व कार्यकर्ते, माझे इच्छुक नगरसेवक आणि चिपळूणातील सर्वसामान्य जनतेसाठी मी लढाई म्हणून उमेदवार मी उभा आहे आणि चिपळूणच्या शहराच्या जास्तीत जास्त समस्या चांगल्या पद्धतीने चिपळूणमध्ये काहीतरी वेगळं चांगलं करावं ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
उमेदवार.
मी गेले जे शहरात काम करतोय किंवा प्रभागात काम करतोय त्या भागातील लोकांना माझा चांगला अनुभव आहे आणि शहराच्या विकास, आता बाजारपेठच्या पुलाचा विषय भास्कर शेटनी निधी दिला होता जाधवानी, ते निधी बांधकाम विभागाला वर्ग केला होता, पण मी, होमकळस मॅडम, कबीर कादरी, तिथले नगरसेवक मिलिंद कापडी होते देखील आमच्याबरोबर भांडून आम्ही तो पूल त्यांना म्हटलं निधी परत पाठवू नका, आपल्याकडे 3.5 करोड आहे, नगरपालिका फंडातून पैसे टाकून पूल झाला चालेल, पण बाजार पुलाचा प्रश्न सुटला पाहिजे. ज्यांनी गेले 30 वर्ष सत्ता भोगली ह्यांच्यामुळेच शहराचं वाटोळं झालेलं आहे, शहराची इमारत कोसळत आलेली आहे. तेच सांगताय, अरे ही सर्व कामं कोणी केली, कोणाच्या राज्यात केली, हे चिपळूणच्या जनतेला कळत नाही का? सगळं जनतेला कळतं. यांना जनतेनं उभं करण्याचं काही सांगितलेलं नाही. हे पुढील नगरपालिकेत स्वार्थासाठी निवडणूक लढवित आहे.
ओके.
बरं लियाकत भाई, तुम्ही म्हणालात की जो अर्ज तुमचा बाद झाला त्याचं कारण आहे की तुमचे
टेक्निक
टेक्निकल प्रॉब्लेम आणि प्रिंटिंग मिस्टेक. तुम्ही जवळपास 4 ते 5 वेळा निवडणूक लढलात, असं असताना नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरताना तुमच्याकडून अपत्याची ही मोठी चूक होऊ शकते?
नाही, मुळं कसं ऑनलाईन फॉर्म भरत असताना आम्ही जे कॅम्प्युटरवर जिथं केलं तिथं ती संख्या दिसत होती, पण जे प्रांतांकडे जे सबमिट होत होतं त्याच्यामध्ये बरेच ठिकाणी आकडेवारीचा घोळ आहे. जर एखाद्यानं 50 लाख आकडा टाकला तर 5 कोटी होत होता, एखाद्यानं 2 टाकला तर 20 होत होता. अशी टाईम ज्या वेळेला सर्व्हरमध्ये फुल बिझी होतं शेड्यूल त्यावेळेला ह्या गोष्टी घडत होत्या आणि त्या प्रांताने आम्हाला सांगितलं. म्हणून
पण त्यावेळेला ऑफलाईन फॉर्म भरण्याची सुविधा होती.
याला जबाबदार कोण? पण याला जबाबदार कोण आहे?
नाही, मी प्रथम तक्रार मी केली की ऑफलाईन सुद्धा सुविधा करावी. आपले हा निसार शेख आहे, त्यांनी आवाज उठवला तेव्हा दुसऱ्या दिवशी ऑफलाईन पद्धत सुरू झाली. तोपर्यंत मी ऑनलाईन फॉर्म भरला. मुळातच काय झालं, निवडणुकीला फार अवधी कमी आहे, सगळं घाईघाईवर आहे आणि एका दिवशी सगळे नगरसेवक, तिकीट वाटप, आघाडी सगळ्या ठिकाणी फुल प्रचंड गर्दी होती. त्यातून ती मिस्टेक झालेली होती. पण ती मिस्टेक प्रांतसाहेबांनी लक्षात आणून दिल्यानंतर मी फॉर्म भरलेला आहे की तो वैध आहे ना माझा फॉर्म. फॉर्म काय
म्हणजे फॉर्मच्या गडबडीपेक्षा काँग्रेस पक्षाच्या गडबडीमुळे तुमचं नुकसान झालेलं आहे.
प्रशासन जबाबदार, नेमकं कोण जबाबदार?
नाही, प्रशासन जबाबदार नाही, याला पक्ष जबाबदार आहे. पक्षाने दुसऱ्या एका माणसाला नगराध्यक्षाचा एबी फॉर्म दिला.
नाही, तुमचा फॉर्म
सर्व्हरचा जो प्रॉब्लेम झाला ना, प्रशासनचा ही जबाबदारी आहे.
आहे की ती प्रशासन म्हणजे नाही, फटका बसला असं नाही.
ह्याचा फटका तुम्हाला बसला. मग ह्याला जबाबदार
हे बघा, त्यांनी मला लक्षात आणून दिलं, मला लगेच त्यांनी सूचना केली तुम्ही फॉर्म भरा, मी भरलेला आहे. की प्रिंटिंग ऑनलाईन याच्यात काहीतरी गडबड झाली आणि मी भरलेला आहे दुसऱ्या दिवशी.
म्हणजे फॉर्मची गडबड एक बाजूला आणि पक्षातली गडबड दुसऱ्या बाजूला, आणि तो घात झाला तो पक्षाला.
मुळात तुमचा पर्याय हा शब्द लिहिल्यामुळे तुम्ही हे झाला.
बरोबर.
बाकी टेक्निकल विषय वेगळा आहे.
पर्याय हा शब्द टाकल्यामुळे तो गोंधळ झाला. आणि ह्या सर्व पक्षातील माझ्या का नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लियाकत शाह नको, शहराच्या विकासासाठी तो पुढे धावणार आहे, भ्रष्टाचाराविरुद्ध बोलणार आहे, शहरात चांगल्या क्वालिटीची दर्जेदार कामं होती, शहरामध्ये नेहमी मी प्रामाणिकपणे आवाज उठवलेला आहे, तर हा माणूस नको म्हणून हा सर्व केलेला घातपात आहे.
पण हे सगळं डोकं तुमच्या पक्षातल्याच लोकांचं आहे का त्यांना रमेशभाईंची वगैरे त्यांना काय तुम्हाला काय
नाही, यामध्ये रमेशभाई सर्व सर्व काँग्रेसचे रमेश कीर, कातकर, रमेशभाई सर्व सहमती आहे त्याच्यात.
Okay, thank you.